D N A news Nashik, शोध सत्याचा.
सिंहस्थ निधीतून शहरातील सदतीस पुलांचं स्ट्रक्चर ऑडिट. ऑडिटसाठी निवडले एकूण तेरा महत्त्वाचे पूल. नाशिक महापालिका प्रशासनानं शहरातील सदतीस पुलांचं स्ट्रक्चर ऑडिट करण्याचा निर्णय घेतला. याचा खर्च सिंहस्थ कुंभमेळ्याच्या निधीतून केला जाणार आहे. यापूर्वी ही जबाबदारी स्मार्ट सिटी योजनेअंतर्गत पार पडणार होती, मात्र त्यांनी हातवर केल्यामुळे आता महापालिकेकडून हे काम होणार आहे. दोन वर्षानंतर नाशिकमध्ये भव्य स्वरूपात सिंहस्थ कुंभमेळा होणार आहे. त्या पार्श्वभूमीवर सुरक्षेच्या दृष्टीनं हे ऑडिट महत्त्वाचं आहे. महापालिकेच्या बांधकाम विभागानं या कामासाठी निविदा प्रक्रिया सुरू केली आहे. संबंधित पुलांची सद्यस्थिती, वाहन क्षमता, बांधकामाची स्थिती, तडे किंवा इतर कोणती इजा आहे का याची सखोल तपासणी केली जाणार आहे. शहर अभियंता संजय अग्रवाल यांनी दिलेल्या माहितीनुसार तज्ज्ञ सल्लागार संस्थेकडून हे काम करण्यात येणार आहे. संपूर्ण खर्च सिंहस्थाच्या निधीतून केला जाईल. दरम्यान सिंहस्थ कुंभमेळ्याच्या नियोजनात राज्य सरकारची उदासीनता दिसून येते. अद्याप कोणतेही ठोस नियोजन झाल्याचं दिसत नाही. केवळ कागदावर योजना तयार झाल्या. ऑडिटसाठी निवडले गेलेले महत्त्वाचे पूल म्हणजे अहिल्यादेवी होळकर पूल, रामवाडी पूल, लक्ष्मण पूल, व्हिक्टोरिया पूल, गाडगे महाराज पूल, लक्ष्मीनारायण पूल, सातपूर I T I पूल, मिलिंदनगर पूल, भाभानगर पूल, हॉटेल क्वालिटी इन जवळील पूल, रामदास स्वामी आश्रम पूल, रामसेतू पूल, दसक पंचक पूल या पुलांची सुरक्षादृष्ट्या तपासणी करून त्याची बांधकाम स्थिती स्पष्ट करण्यात येणार आहे.